नमस्कार, एम एन न्यूजमध्ये आपले स्वागत. मी आशा वर्मा. लोणावळ्यात सुप्रसिद्ध गायिका मनीषा निश्चल, राजेश मेहता आणि प्रदीप वाडीकर यांनी सादर केलेला हिट्स ऑफ बॉलिवूड गीतांचा यादे या कार्यक्रमाचे आयोजन लोणावळ्यातील ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल येथे करण्यात आले. या कार्यक्रमाचा लोणावळेकर रसिकप्रेमी नागरिकांनी मनमुराद आनंद लुटला. या कार्यक्रमासाठी ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज, मावळ वार्ता फाउंडेशन अध्यक्ष नसीर उर्फ पप्पूभाई शेख, लायन्स क्लब झोनचे चेअरपर्सन अनिल गायकवाड, लोणावळा राष्ट्रवादी काँग्रेस महिला अध्यक्ष सौ Uma Rajesh Mehta, Lions Club of Lonavala लेजेंड्सचे अध्यक्ष सुरेश गायकवाड, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, आधार फाउंडेशनचे अध्यक्ष प्रकाश पाठारे, माजी नगरसेविका बिंद्रा अनिश गणात्रा, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सचिव निखिल कवीश्वर आणि ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल या सर्वांचे सहकार्य लाभल्याने सर्वांचे विशेष आभार आयोजक यांनी मानले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमा मेहता यांनी केले. पाहूया या कार्यक्रमाची झलक.
उपस्थित आहेत आणि ते आपल्यासमोर एक शोले या चित्रपटातलं टायटल सॉन्ग, त्याचं एक म्युझिक पीस आपल्यासमोर सादर करणार आहेत. किशोरदांच्या गाण्याची स्टाईल थोडीशी वेगळी आणि आपल्याला आवडणारी अशी होती, पण त्यांनी अवघडातली अवघड गाणी अगदी सोप्या भाषेत गायली आहेत. आपण अनेक गायक गायकांची गाणी नेहमीच ऐकत असतो. रफी साहेब, हेमंतदा, मुकेशजी, किशोरदा, मन्नाडे अनेकांची गाणी आपण आवडीने ऐकतो. प्रत्येक गायकाच्या गाण्याची शैली वेगवेगळी असते आणि प्रत्येकाने आपला ठसा या सं संगीत क्षेत्रात वेगळ्या प्रकारे उमटवलेला आहे. म्हणूनच आजही ही गाणी आपण अगदी आवडीने ऐकतो. अगदी या गाण्यांचं संगीत धून कुठेही जरी लागलं तरी आपण आपसुकच ती गाणी गुणगुणायला लागतो. असंच एक गाणं छूकर मेरे मन को.
छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदला ये मौसम लगे प्यारा जग सारा, छूकर मेरे मन को किया तूने क्या इशारा।
मग नंतर एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये आर डी बर्मनजींनी सेम ट्यून ऋषिकेश मुखर्जी यांच्या हिंदी गाण्यासाठी रिपीट केली. अर्थातच गाणं होतं एरी पवन. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये अमिताभजींचे सहा चित्रपट रिलीज झाले होते. सत्ते पर सत्ता, बेमिसाल, शक्ती, नमक हलाल, खुद्दार आणि देशप्रेमी. यातल्या तीन चित्रपटांमध्ये त्यांनी डबल रोल केला होता. म्हणजेच एका वर्षात बिग बींनी नऊ वेगवेगळे रोल साकार केले होते. अमितजींचे ऋषिकेश मुखर्जींबरोबर स्पेशल बॉन्डिंग होतं. त्यांनीच अमितजींना अँग्री यंग मॅनचा टॅग दिला होता. पण अनफॉर्च्युनेटली बेमिसाल हा ऋषिकेशजींच्या डायरेक्शनमधला अमितजींचा लास्ट मूव्ही होता. खरं तर बेमिसाल हा चित्रपट उत्तम कुमारजींच्या बंगाली फिल्मचं क्लासिकल बेस फिल्म होती, त्याचाच रिमेक होता. याची कथा लिहिली होती आशुतोष मुखर्जी यांनी. ऐकूया अमिताभजी आणि रा राखेजींच्या अभिनयाने हिट झालेला सुपरहिट चित्रपट आणि त्यातलंच गाणं एरी पवन सादर करत आहे मनीषाताई.
ढूंढे किसे तेरा चलते चलते तेरी पवन ढूंढे किसे तेरा मन, चलते चलते तेरी पवन ढूंढे किसे तेरा मन, चलते चलते बावली सी
गृहनगर ताउम्र अपनी ओर फुलाता रहा. लता जी ने गायकी का विधिवत प्रशिक्षण लिया था तो किशोरदा अपनी प्रकृति प्रदत्त प्रतिभा के बल पर ही चमके. लता जी गंभीरता की प्रतिमूर्ति तो किशोरदा शरारत की, मगर गायकी में दोनों ही बेजोड़. लीजिए सुनते हैं उन्हीं का गाया हुआ गीत आपकी कसम से, जिनके कलाकार हैं राजेश खन्ना जी और मुमताज जी. आपके सामने लेके आ रही है मनीषा ताई और प्रदीप वाडेकर.
अच्छा.
करवटें बदलते रहे सारी रात हम, करवटें बदलते रहे सारी रात हम, आपकी कसम, आपकी कसम, करवटें बदलते रहे सारी रात हम, आपकी कसम, आपकी कसम.
गम न करो बिन जुदाई के बहुत है कम, आपकी कसम, आपकी कसम.
प्रस्तुति के लिए पहचाना जाता है.
राखी जी की सुंदरता और सादगी इस गीत में देखते ही बनती है. साथ ही चुलबुले शशि कुमार जी शरारती और नटखट अंदाज में. यह वह दौर था जब शशि कपूर जी या राखी जी अपनी पसंद के हीरो या हीरोइन के साथ काम करना पसंद करते थे. लीजिए पेश है एस डी बर्मन जी ने संगीत दिया हुआ यह गीत, जिसके शब्द है नीरज जी के, गाया है लता जी और किशोरदा ने. गीत के बोल है आज मदहोश हुआ जाए रे.
होश हुआ जाए रे जाए रे जाए रे. आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन मेरा मन मेरा मन. बिना ही बात मुस्कुराए रे मेरा मन मेरा मन मेरा मन. आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन मेरा मन मेरा मन. सजा तू डोली और लहर पहना तू पायल कोरी नदी दिखा तू दर्पण और किरण ओढ़ा तू आंचल. एक जोगन बनी आज दुल्हन हो, और जाए कहीं बन के पवन हो. आज मदहोश हुआ जाए रे मेरा मन मेरा मन मेरा मन.
शरारत करने को ललचाए रे मेरा मन मेरा मन मेरा मन.
ये पंख लगा के उड़ जा सादर करता है मनीषा ताई.
मांडलेली आहे. तुम्हाला आवडत आहेत ना? हे गाणं थोडंसं वेगळं गाणं आहे, चिठ्ठी अ, पंख लगा के. अ, माहिती आहे तुम्हाला गाणं? किती जणांना माहिती आहे? फार सुंदर गाणं आहे. चिठ्ठी पंख लगा के उड़ जा, वैरन हाथ ना आवे.
खैर खबर ले आवी अड़ी, खैर खबर ले जावी। ओ, चिट्ठी दर्द फिराक वाली, ले जा ले जा संदेशा सोहणियार दा, ओ ले जा ले जा संदेशा सोहणियार दा, तैनू वास्ता ही दिल दी पुकार दा। चिट्ठी दर्द फिराक वाली, ले जा ले जा संदेशा सोहणियार दा, हो ले जा ले जा संदेशा सोहणियार दा।